अहमदनगर दक्षिण लोकसभा निवडणुकीचा निकाल हा चार जूनला लागणार आहे. मात्र तत्पूर्वी जर आपण बघितलं तर निलेश लंके यांच्या अभिनंदनाचे बॅनर जे आहे तर ते झळकताना आपल्याला पाहायला मिळत आहे. निलेश लंके यांची खासदारपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन अशा आशयाचा बॅनर जो आहे तर तो जामखेड तालुक्यातील लोणी फाटा या ठिकाणी लागल्याचे एकंदरीत पाहायला मिळत आहे. अशाच पद्धतीचे बॅनर हे श्रीगोंद्यामध्ये देखील झळकलेले होते. एकूण जर बघितलं तर चार जूनला खरं तर हे निकाल लागणार आहेत. मात्र तत्पूर्वीच निलेश लंके यांच्या विजयाचा विश्वास जो आहे तर तो कार्यकर्त्यांकडनं व्यक्त होताना आपल्याला पाहायला मिळतो आहे. अशा पद्धतीचे बॅनर्स ठिकठिकाणी आपल्याला एक लागल्याचं पाहायला मिळत आहे. खरं तर निलेश लंके असेल, सुजय विखे असेल यांच्यामध्ये चुरशीची लढाई खरं तर झालेली होती. या निवडणुकीचा निकाला निकाल जो आहे तर तो नेमका कोणाच्या बाजूला लागणार आहे, मतदारांनी कोणाला कौल दिलेला आहे हे चार जूनला स्पष्ट होणार आहे. मात्र तत्पूर्वी जर बघितलं तर अशा पद्धतीने उत्साही कार्यकर्त्यांनी अभिनंदनाचे बॅनर जे आहेत तर ते निलेश लंके यांचे लावल्याचं एकंदरीत पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन प्रसाद सह सुनील भोंगळ, ABP Majha, Ahmednagar.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.